आणि नात्यापेक्षा आयुष्यात काय नाही रे, कोण महत्वाचा असतो? आमची भावकी, आमचे भाऊबंद. पण आम्हाला अलीकडे बरंच वाटत नाही, आम्हाला कुणाचं बरं वाटत नाही. आम्ही स्पर्धा जगातल्या मोठ्या माणसाशी करतो का? आमची स्पर्धा कोणाची आहे? भावाशी, चुलत भावाशी. अरे ह्या माणसांच्या बर जगायचं असतंय, लढायचं नसतंय रे. ह्या माणसांच्या बर जिंकायचं नसतंय, जगायचं असतंय. आम्हाला ते कळलं पाहिजे ना. आम्ही आमच्याच माणसा माणसांच्या बरोबर लढण्याचा प्रयत्न करतो. अरे स्पर्धा करायची ना, जगात अनेक मोठी माणसं आहेत ना, करा ना त्यांच्याबरोबर स्पर्धा. आम्ही त्यांच्या नादाला लागत नाही. आमची स्पर्धा आमच्या जवळच्या माणसाबरोबर. आमच्याकडे अशी कितीतरी देवस्थान आहेत की त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं ना, वेगवेगळे विधी विधी केले जातात. कशासाठी? माझ्या भावाचं वाईट होऊ दे, माझ्या जावेचं वाईट होऊ दे, माझ्या नंदेचं वाईट होऊ दे. अरे आपल्या जवळच्याच माणसांच्या बाबतीत आपल्या काळजात इतकी घाण आहे का रे? अरे ज्याला आपल्या माणसांच्या बद्दल बरं वाटत नाही तर देवाला तरी आपल्याबद्दल कसं बरं वाटेल? अरे देव त्यांच्याच पाठीशी उभं राहतो की ज्यांना जगाचं बरं वाटतंय, आपल्या माणसांचं बरं वाटतंय.